BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
लाडकी बहीण योजना कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आढावा. सर्व शासकीय यंत्रणांनी दिलेली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी. डॉक्टर किरण पाटील. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान व शहरातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा दिनांक 19 सप्टेंबर रोजी शारदा ज्ञानपीठ हायस्कूल येथे होत आहे. या मेळाव्यासाठी 30 ते 40 हजार महिला लाभार्थी उपस्थित राहण्याचे नियोजन केले जात आहे. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक शासकीय यंत्रणेला दिलेल्या जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडावी असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिजाऊ सभागृहात आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, अप्पर जिल्हाधिकारी सदाशिव शेलार, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पोळ, उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात, उपविभागीय अधिकारी शरद पाटील, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमोल डिघोळे, जिल्हा पुरवठा अधिकारी आर्यम बसैये यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले की कार्यक्रमस्थळी 30 ते 40 हजार लाभार्थी येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने त्यांच्या बसण्याची व्यवस्था, मोबाईल टॉयलेट, स्वच्छता, भोजन, पाणी आदी व्यवस्था चांगल्या प्रकारे करा. पोलीस विभागाने कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवून वाहतूक व्यवस्थेचे नियोजन काटेकोरपणे करावे. तसेच कार्यक्रम स्थळावर येणाऱ्या महिला लाभार्थ्यांसाठी जेवण व पाण्याची व्यवस्था करावी. सर्व संबंधित विभागाने परस्परात योग्य समन्वय ठेवून मेळावा अगदी व्यवस्थितपणे पार पडेल यासाठी प्रयत्न करावे अशा सूचना यावेळी देण्यात आल्या.
प्रत्येक तालुक्यातून लाभार्थी आणले जाणार आहेत. त्यासाठी लाभार्थ्यांच्या संख्यांप्रमाणे प्रत्येक तालुक्याला बसेसचा पुरवठा करण्यात येणार आहे. यासाठी सर्व तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांनी लाभार्थी व्यवस्थितपणे कार्यक्रमाच्या ठिकाणी येतील व त्यानंतर ते व्यवस्थितपणे त्यांच्या घरी पोहोचतील याचे योग्य नियोजन करण्याच्या सूचनाही या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना दिल्यात.
उद्या 19 तारखेला गुरुवारी बुलढाणा येथे शारदा विद्यालय याच्या प्रांगणामध्ये आपण महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमाकरता आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महिला बाल विकास विभागाचे मंत्री महोदया, आपल्या जिल्ह्यातील दोन्ही केंद्रीय राज्यमंत्री महोदय हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाकरिता आपण मोठ्या संख्येने सर्व महिला भगिनींनी उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करत आहे. आणि या कार्यक्रमाचे जे काही नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे आपण काही बसेसची देखील व्यवस्था केली आहे. त्या बसेसचा लाभ देखील आपल्या विशेषतः भगिनींनी घ्यावा याच्याकरिता आपले जे काही <clears throat> तालुका समन्वयक म्हणून तहसीलदार, CDPO, BMM, CRP, CC महिला बचत गटाचे यांच्यावरती आपण ती जबाबदारी ती सोपवलेली आहे. तर आपण जरूर या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. जे आपल्याला कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्यांनी अत्यंत शांततामय वातावरणामध्ये यायचं आहे आणि जे काही बसेस असतील त्या बसेसच्या पार्किंगची व्यवस्था ही आपण जिजामाता महाविद्यालय आणि D.Ed महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण ती केलेली आहे. आणि जेव्हा कार्यक्रमाला आपण याल तेव्हा अत्यंत शिस्तीमध्ये आपण ते येणं अपेक्षित आहे. आणि या कार्यक्रमाच्या अगोदर एक मनोरंजनपर देखील आपण सांस्कृतिक कार्यक्रम देखील त्याचंही नियोजन केलेलं आहे. सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेमध्ये आणि ठीक 12च्या आजूबाजूला, 12, 12:15, 12:30च्या आजूबाजूला आपला हा मुख्य कार्यक्रम देखील सुरू होणार आहे. मात्र त्यामुळं सर्व लाभार्थी प्रेक्षक आणि जिल्हावासियांना मी विशेषतः भगिनींना मी आवाहन करत आहे की आपण कार्यक्रमाच्या स्थळी कोणत्याही परिस्थितीमध्ये 11:30पर्यंत पोचावं आणि त्याच्यानंतर जर का पोचल्यास तर आपल्याला गैरसोयीचा सामना करायला लागू शकतो. कारण का आपल्या बुलढाणा शहरामध्ये देखील काही विविध विकास कामांचा देखील लोकार्पण कार्यक्रम देखील त्याच्यामध्ये होणार आहे आणि त्याला देखील मोठ्या प्रमाणात सर्व नागरिक इथे उपस्थित राहणार असल्यामुळे आपण आपल्या योग्य पद्धतीनं त्याचं ते नियोजन.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.